पीएम स्वनिधी योजनेअंतर्गत सात हजार सहाशे त्र्याऐंशी पथविक्रेत्यांना मिळाला लाभ. प्रधानमंत्री पथविक्रेते आत्मनिर्भर निधी योजना पीएम स्वनिधी योजना अंतर्गत चंद्रपूर महानगरपालिकेमार्फत दिल्या जाणाऱ्या कर्जाचा लाभ पहिल्या टप्प्यात एकूण सात हजार सहाशे त्र्याऐंशी पथविक्रेत्यांनी घेतला असून दुसऱ्या टप्प्यात कर्जाची रक्कम वाढणार असल्याने नवीन अर्ज भरून कर्जाचा लाभ घेण्याचे आवाहन महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे. कोरोना महामारीनंतर देशातील पथविक्रेत्यांना आर्थिक मदत मिळावी या उद्देशाने भारत सरकारतर्फे प्रधानमंत्री स्वनिधी योजना सुरू करण्यात आली होती. मूळतः एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपणारी ही योजना केंद्र सरकारने पथविक्रेत्यांचा प्रतिसाद पाहता मुदतवाढ देत एकतीस मार्च दोन हजार तीस पर्यंत लागू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे देशातील महानगरपालिका, नगरपरिषद व पथविक्रेत्यांना कर्ज मिळवून देण्यासाठी सहकार्य करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे.